नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राच्या माध्यमातून अ, पुण्यामध्ये आपण जी नवीन शाखा चालू करत आहे पाडव्याच्या शुभमुहूर्ताला, त्यासाठी जे मुलं मुली येणार आहे त्यांनी अ, संपर्क करावा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी या नंबरवर. तसेच उद्या शनिवार आणि रविवार आहे. पाटील सर आणि पाटील मॅडम आपणासाठी प्र चहाचं आमंत्रण देत आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधा. बावधन येथे अ, चेलाराम हॉस्पिटलजवळ प्रेमाचा चहा म्हणून आणि एक छोटासा भेटीगाठीचा अ, प्रोग्राम आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी अ, पाटील सरांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाटील सर, पाटील मॅडम उद्या, ते दोघंही इंजिनियर आहे, त्यांना शनिवार रविवार सुट्टी असते, तर ते तुम्हाला शनिवार रविवार भेटतील आणि प्रेमाचा चहा पाजून तुमचा परिचय घेतील आणि तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम ते करतील. तसेच रविवारी, पुढच्या रविवारी अ, आपला अ, पाडव्याच्या शुभमुहूर्ताला अ, नवीन शाखेचं उद्घाटन आहे आणि ज्यांना त्या पुण्याच्या शाखेमध्ये जे सांगली, सातारा, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील अ, तसेच विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश सगळ्या भागासाठी अ, आपण पुण्यात शाखा चालू करत आहे. पण या शाखेत ज्यांना नावनोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी पाडव्यापर्यंत हजार रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. सहा महिन्याकरता तीन हजार रुपये फी आहे, वर्षाकरता पाच हजार रुपये फी आहे. जे नाव नोंदणी करतील पाडव्यापर्यंत त्यांना हजार रुपयाची सूट आहे. तसेच पाडव्याच्या दिवशी मेळाव्याच्या अ, चा जो आयोजन केलेला आहे त्या दिवशी जे पहिले दहा अ, मुलं मुली येतील, प्रत्यक्ष मुलं आणि मुली आले पाहिजे, जे येतील त्यांच्यासाठी सहा महिने मोफत सेवा देणार आहे, पहिले दहा मुलं मुली. आता जे कोणी येणार आहे त्यांनी अ, पाटील सरांच्या नंबरवर आपला फोटो बायोडाटा शेअर करावा. परत एकदा नंबर सांगतो, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी हा त्यांचा नंबर आहे. जे जे येणार आहे मेळाव्याला त्यांनी अ, अ, आपला फोटो बायोडाटा त्यांना शेअर करावा. जे उद्या भेटणार आहे त्यांनी आपला फोटो बायोडाटा शेअर करून भेटीचा टायमिंग फिक्स करावा, जेणेकरून तुमची त्यांची भेटगाठ होईल, एक प्राथमिक चर्चा होईल आणि अनु आपल्या अनुरूपतेप्रमाणे ते आपल्याला स्थळ देण्याचं काम करेल. तर पाटील सर इंजिनियर आहे, पाटील मॅडम पण इंजिनियर आहे. त्यांना शनिवार रविवारच सुट्टी असते, त्याच्यामुळं शनिवार रविवार ते आपल्याला अगदी मोफत सेवा देतात, प्रत्यक्ष भेटगाठ करतात आणि आपल्या योग्यतेप्रमाणे त्या दिवस दोन दिवस त्यांची मोफत सेवा असते. इतर वेळेस जर तुम्हाला सेवा पाहिजे, ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, वेबसाईटवर तुमची माहिती दे भरायची असेल तर त्यासाठी ऑफिसची टीम काम करते. मग जी ऑफिसची टीम काम करणार आहे त्यांना त्यांचा पगार पाणी, ऑफिसचा खर्च, त्यासाठी एक नॉमिनल फी ठेवलेली आहे. सहा महिन्याकरता तीन हजार, वर्षाकरता पाच हजार, ती तुम्हाला भरावी लागेल. त्यावेळेस तुम्हाला ग्रुपला ॲड केले जाईल. आणि इतर वेळेस शनिवार रविवार एक दोन दिवस मोफत सेवा पाटील सर स्वतः देतात, कारण त्यांना एक छंद आहे, आवड आहे आणि सुट्टीचा दिवस असतो, तर त्यांना वाटतं आपल्या हातून चांगलं कार्य घडावं म्हणून ते दोन दिवस ते मोफत सेवा देतात. पण जर ऑफिसमध्ये सर्व्हिस पाहिजे त्यासाठी तुम्हाला निश्चित फी भरावी लागेल. निश्चित चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू.